केंद्र शासनाच्या पी एम जनमन या अभियानाच्या अंतर्गत आपल्या राज्यामध्ये ज्या कोलाम आदिम जमाती आहेत, त्या आदिम जमातीमध्ये प्रामुख्याने कोलाम, माडिया गोंड आणि आपले कातकरी. तर आपल्या प्रामुख्याने आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये कातकरी सं समाज हा बहुसंख्य प्रमाणात आहे आणि या कातकरी बांधवांसाठी विविध योजना शासनाच्या असतील, त्यांच्याकडे अनेक प्रकारचे जातीचे दाखले नसतात किंवा अनेक शासकीय योजनांचा त्यांना कागदपत्रे नसल्यामुळे लाभ घेता येत नाही. तर या उद्देशाने या पी एम जनमन अभियानामध्ये या कातकरी बांधवांसाठी वेगवेगळे कॅम्प आयोजित केलेले आहे. तर आपल्या मावळ तालुक्यामध्ये एकूण आपण चार कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आपण आठ तारखेला पहिला कॅम्प घेतलेला आहे टाकवे बुद्रुकला. तर त्या ठिकाणी आपण जवळजवळ कास्ट सर्टिफिकेट चव्वेचाळीस, त्याच्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट चार, रेशन कार्ड अपडेशन सतरा, त्याच्यानंतर आयुष्मान भारत कार्ड बासष्ट, आधार कार्ड नवीन अठ्ठावन्न, आधार कार्ड अपडेशन करणं तेरा, जनधन अकाउंट सोळा, पी एम किसान चार आणि जनरल हेल्थ चेकअप केलेले आहेत अडुसष्ट आणि वोटर I D बारा, असे जवळजवळ दोनशे अठ्ठ्याण्णव दाखले किंवा सेवा आपल्या आदिम जमातीच्या कातकरी बांधवांना दिलेली आहे. त्यानंतरचा दुसरा कॅम्प आपण तालुक्यामध्ये नऊ तारखेला पवनानगर या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपण कास्ट सर्टिफिकेट तीनशे पंच्याण्णव, त्याच्यानंतर रेशन कार्ड आपण एकोणसाठ, त्याच्यानंतर आयुष्मान भारत कार्ड बारा, आधार कार्ड नवीन एकोणचाळीस, अपडेशन आधार कार्ड सदतीस, जनमन जनधन अकाउंट बत्तीस आणि जनरल हेल्थ चेकअप साठ, अशा पद्धतीने जवळजवळ सहाशे चौतीस बांधवांना त्या ठिकाणी योजनेचा लाभ दिलेला आहे. त्यानंतर तिसरा कॅम्प आपण घेतलेला दहा तारखेला पुणे नामा त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा आपण कास्ट सर्टिफिकेट पंचेचाळीस, त्यानंतर आयुष्मान भारत कार्ड पंचेचाळीस, त्याच्यानंतर आधार कार्ड नवीन एकोणतीस, आधार कार्ड अपडेशन जवळजवळ चाळीस, जनधन अकाउंट बावीस आणि जनरल हेल्थ चेकअप बासष्ट बांधवांचा केलेला आहे. असे दोनशे पंचेचाळीस आपण त्या पुणे नामाच्या कॅम्पमध्ये त्या बांधवांना लाभ दिलेला आहे. आणि आज आपला जवळजवळ चौथा कॅम्प आहे कामशेतला. तर या ठिकाणी बहुसंख्य समाज बांधव या ठिकाणी उपलब्ध आहेत. आजही आपण बहुसंख्य जेवढे शासनाच्या योजना आहेत त्या सर्व योजनांचा लाभ या बांधवांना देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि उद्या वाकसई या ठिकाणी शेवटचा पाचवा कॅम्प तालुक्यातला आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जेवढे समाज बांधव त्या गावांचे आहेत त्यांना सर्व योजनांचा लाभ देणार आहोत.
जे आता आदिवासी हेल्थ हेल्थ चेकअपचा जो कार्यक्रम घेतलेला आहे त्याच्यामध्ये आदिवासींना काय फायदा होणार आहे?
आता तुम्हाला आपल्या सर्वांना माहीतच आहे की कातकरी समाज हा अतिशय दुर्गम भागामध्ये राहतो.
हं.
त्यांच्यापर्यंत समाज शासनाच्या अनेक सेवा सुविधा पोहोचत नाही. जरी कातकरी बांधव एखादा आजारी जरी असेल तरी दवाखाना त्यांच्यापासून पी एच सी केंद्र लांब असतं, सहसा अंगावरती आजार ते काढतात. तर अशा वेळेस आपण हेल्थ कॅम्प इथं घेतल्यामुळं कमीत कमी किरकोळ आजारी कोण असेल किंवा त्यांचा ब्लड चेकअप असेल किंवा किरकोळ तपासणी असेल तर ती केल्यामुळे कमीत कमी त्यांना तो लाभ या ठिकाणी झालेला आहे.
त्यांना जे कार्ड देणार आहेत ते इथल्या आपल्या कुठल्या दवाखान्यामध्ये चालणार की फक्त सरकारी दवाखान्यामध्ये चालणार आहेत की बा, बा कुठल्याही दुसऱ्या दवाखान्यामध्ये त्यांना इलाज होऊ शकतो? कुठल्या?
आयुष्यमान कार्ड जी योजना आहे ना, त्याच्यामध्ये शासनाने प्रायव्हेट दवाखाने पण अनेक प्रोव्हाइड केलेले आहेत आणि त्याच पद्धतीने शासकीय दवाखाने सुद्धा आहेत.
हां. हं. हं.
तर त्यामध्ये जे पाच लाखाचा विमा कव्हर येतोय त्या अंतर्गत ते आयुष्यमान कार्ड त्या ठिकाणी उपलब्ध होते.
हां. त्याच्या अंतर्गत अ, ब- मावळ तालुक्यामधले कोणते कोणते हॉस्पिटल येत आहेत?
मावळमध्ये आपले शासकीय तर सर्व आहेतच.
हां.
आता खाजगी याच्यामध्ये जी लिस्ट टाकलेली आहे, मला वाटतं जवळजवळ एक हजार हॉस्पिटलची लिस्ट आहे महाराष्ट्र शासनाने जी दिलेली आहे, त्याच्यामध्ये मावळचे आपले बरेचसे खाजगी दवाखाने आहेत.
हं. मा- बरं, त्याची लिस्ट कधीपर्यंत भेटेल समजा अ, आ- लोकांना?
ती अपडेट झालेली आहे, ऑलरेडी आहेच तिची.
अच्छा.
हो
आणि त- आता जे ब्र- ह्याचं चालू आहे, ज- जातीच्या दाखल्याच्या संदर्भामध्ये जे चालू आहे, तर त्याच्यामध्ये अ, आदिवासींना असं का म्हणजे अ, आपल्या पन्नास वर्षाचा साठ वर्षाचा पुरावा लागत होता, तर आता त्यांच्यासाठी काय अशी सोय केलेली आहे? कारण त्यांच्याकडे तर शिक्षित अशिक्षित लोक आहेत आणि त्यांना एवढ्या सगळ्या गोष्टी जमा करणं होणार नाहीये, तर त्या संदर्भामध्ये कसं काय शासनाने निर्णय घेतलेला आहे?
हो बरोबर आहे की कातकरी समाज हा एक अतिशय आदिम समाज आहे.
हम्म.
त्यांच्याकडे कोणत्याही पद्धतीचे ओळख I D proof नसतात, म्हणून त्यांच्यासाठी फक्त आपल्या रहिवासी वगैरे ज्या गावचे असतात त्यातला रहिवासी एक आपला प्रूफ असतो आणि दुसरं म्हणजे आदिवासी विकास विभागाच्या तर्फे निरीक्षकांमार्फत एक सर्वेक्षण केलं जातं. आदिवासी विकास विभागाचे निरीक्षक आणि आपले मंडल अधिकारी हे दोघं संयुक्त पाहणी करून त्यांची रचना, त्यांची बोली भाषा वगैरे कातकरी समाजाची आहे हे पाहून एक प्रमाणपत्र देतात आणि त्या आधारे त्या बांधवांना ते सर्टिफिकेट दिलं जातं, जातीचा दाखला.
आणि आता जे पोस्ट ऑफिसचा जे कार्यक्रम तिथे चालू आहे पोस्ट ऑफिसच्या संदर्भामध्ये, त्याच्यामध्ये काय आहे? पोस्ट ऑफिसच्या ब- जे विभाग आहेत केलेला आहे त्याच्यामध्ये काय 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 ब- सोयी आहेत?
जन जनधन योजना जी आहे ना, तर ती जनधन योजनेचे आपण पोस्ट ऑफिसमध्ये ती खाते काढतोय.
हां हां, फक्त पोस्ट ऑफिसमध्ये खाते काढतात.
हो, पोस्ट ऑफिसमध्ये. केंद्र शासनाच्या पी एम जनमन या अभियानाच्या अंतर्गत आपल्या राज्यामध्ये ज्या कोलाम आदिम जमाती आहेत त्या आदिम जमातीमध्ये प्रामुख्याने कोलाम, माडियागोंड आणि आपले कातकरी. तर आपल्या प्रामुख्याने आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये कातकरी सं समाज हा बहुसंख्य प्रमाणात आहे आणि या कातकरी बांधवांसाठी विविध योजना शासनाच्या असतील, त्यांच्याकडे अनेक प्रकारचे जातीचे दाखले नसतात किंवा अनेक शासकीय योजनांचा त्यांना कागदपत्रे नसल्यामुळे लाभ घेता येत नाही. तर या उद्देशाने या पी एम जनमन अभियानामध्ये या कातकरी बांधवांसाठी वेगवेगळे कॅम्प आयोजित केलेले आहे. तर आपल्या मावळ तालुक्यामध्ये एकूण आपण चार कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आपण आठ तारखेला पहिला कॅम्प घेतलेला आहे टाकवे बुद्रुकला. तर त्या ठिकाणी आपण जवळजवळ कास्ट सर्टिफिकेट चव्वेचाळीस, त्याच्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट चार, रेशन कार्ड अपडेशन सतरा, त्याच्यानंतर आयुष्मान भारत कार्ड बासष्ट, आधार कार्ड नवीन अठ्ठावन्न, आधार कार्ड अपडेशन करणं तेरा, जनधन अकाउंट सोळा, पी एम किसान चार आणि जनरल हेल्थ चेकअप केलेले आहेत अडुसष्ट आणि वोटर I D बारा, असे जवळजवळ दोनशे अठ्ठ्याण्णव दाखले किंवा सेवा आपल्या आदिम जमातीच्या कातकरी बांधवांना दिलेली आहे. त्यानंतरचा दुसरा कॅम्प आपण तालुक्यामध्ये नऊ तारखेला पवनानगर या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपण कास्ट सर्टिफिकेट तीनशे पंच्याण्णव, त्याच्यानंतर रेशन कार्ड आपण एकोणसाठ, त्याच्यानंतर आयुष्मान भारत कार्ड बारा, आधार कार्ड नवीन एकोणचाळीस, अपडेशन आधार कार्ड सदतीस, जनमन जनधन अकाउंट बत्तीस आणि जनरल हेल्थ चेकअप साठ, अशा पद्धतीने जवळजवळ सहाशे चौतीस बांधवांना त्या ठिकाणी योजनेचा लाभ दिलेला आहे. त्यानंतर तिसरा कॅम्प आपण घेतलेला दहा तारखेला कुणे नामा त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा आपण कास्ट सर्टिफिकेट पंचेचाळीस, त्यानंतर आयुष्मान भारत कार्ड पंचेचाळीस, त्याच्यानंतर आधार कार्ड नवीन एकोणतीस, आधार कार्ड अपडेशन जवळजवळ चाळीस, जनधन अकाउंट बावीस आणि जनरल हेल्थ चेकअप बासष्ट बांधवांचा केलेला आहे. असे दोनशे पंचेचाळीस आपण त्या कुणे नामाच्या कॅम्पमध्ये त्या बांधवांना लाभ दिलेला आहे. आणि आज आपला जवळजवळ चौथा कॅम्प आहे कामशेतला. तर या ठिकाणी बहुसंख्य समाज बांधव या ठिकाणी उपलब्ध आहेत. आजही आपण बहुसंख्य जेवढे शासनाच्या योजना आहेत त्या सर्व योजनांचा लाभ या बांधवांना देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि उद्या वाकसई या ठिकाणी शेवटचा पाचवा कॅम्प तालुक्यातला आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जेवढे समाज बांधव त्या गावांचे आहेत त्यांना सर्व योजनांचा लाभ देणार आहोत.
जे आता आदिवासी हेल्थ हेल्थ चेकअपचा जो कार्यक्रम घेतलेला आहे त्याच्यामध्ये आदिवासींना काय फायदा होणार आहे?
आता तुम्हाला आपल्या सर्वांना माहितच आहे की कातकरी समाज हा अतिशय दुर्गम भागामध्ये राहतो. त्यांच्यापर्यंत समाज शासनाच्या अनेक सेवा सुविधा पोहोचत नाही. जरी कातकरी बांधव एखादा आजारी जरी असेल तरी दवाखाना त्यांच्यापासून पी एच सी केंद्र लांब असतं, सहसा अंगावरती आजार ते काढतात. तर अशा वेळेस आपण हेल्थ कॅम्प इथं घेतल्यामुळं कमीत कमी किरकोळ आजारी कोण असेल किंवा त्यांचा ब्लड चेकअप असेल किंवा किरकोळ तपासणी असेल तर ती केल्यामुळे कमीत कमी त्यांना तो लाभ या ठिकाणी.